नमस्कार कास्ताकार बांधवांनो मी उदय लाव शेती मित्र या युट्यूब चॅनल वर करतो आता सर्व कास्ताकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत हस्तकार बांधवांनो थमनेल फमहित लटाटल वाचल होऊन मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल कि देशांतर्गत बाजारामध्ये दे काय मार्च महिन्यात आता सोयाबीनचा बाजार भाव होणार या ठिकाणी साडे चार हजार सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल कि देशांतर्गत बाजारामध्ये काय मार्च महिन्यात आता सोयाबीनचा बाजार हम होणार या ठिकाणी साडे चार हजार हा सवाल तुमच्या मनातला हा सवाल माझ्या मनातला आज देशातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी आता सोयाबीनचा बाजारभाव या ठिकाणी होणार साडे चार हजार जर चा या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचा आपल्या सारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचं असेल आजोप होत तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवट पर्यंत पाहावा व्हिडिओ शेवट पर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला एकदा लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बिल ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो बघा कास्ताकार बांधवांनो बांधवानो सध्याच्या कंडिशनला तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा कि देशांतर्गत बाजारामध्ये का मार्च महिन्यात आता सोयाबीनचा बाजार भाव या ठिकाणी होणार साडे चार हजार जर या सर्वात महत्वाच्या प्रश्नाच आपल्या सारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर तर कृपया एक गोष्ट लक्षात ठेवा की याच्यासाठी सध्या देशांतर्गत आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये दे सोयाबीनची बाजारभाव पातळी कशी आहे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे सर्वांचा सोयाबीनच्या भावावर मार्च महिन्यात कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो आणि परिणामामुळे आता मार्च महिन्यात काय सोयाबीनचा साडे साडेचार हजार होणार अथवा नाही जर या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर तर या सर्व प्रश्नांची पहिल्यांदा उत्तरे जाणून घ्यावी लागतील त्याच्यानंतर तुमच्या या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळेल की मार्च महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव साडेचार हजार होणार अथवा नाही तर चला मग मित्रांनो याच्यासाठी महत्त्वाची असणारी जी इतर प्रश्न आहेत पहिल्यांदा त्यांचं तर उत्तर या ठिकाणी जाणून आपण या ठिकाणी सविस्तर घेऊया बघा मित्रांनो जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीन बाजार डॉलर प्रति लक्षात घ्या या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की आंतरराष्ट्रीय भावावरून देशातील सोयाबीनचा बाजारभाव हा निश्चित होत असतो आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर मार्च महिन्याच्या सुरुवाती सुरुवातीला ब्राझील ची सोयाबीन आवक मोठ्या प्रमाणात वाढणार तर मार्च महिन्याच्या शेवटी शेवटी अर्जेंटिनाची सोयाबीनची विक्री सुद्धा या ठिकाणी सुरू होणार आणि ब्राझील आणि अर्जेंटिना या दोन्ही देशांमध्ये यंदाच्या वर्षी सोयाबीनचं उत्पादन हे मोठ्या प्रमाणात वाढणार याचा अर्थ मार्च महिन्यात आंतरराष्ट्रीय सोयाबीनचा बाजार भाव शंभर टक्के दबावात राहणार जो बाजार भाव सध्या साडे दहा डॉलर स्वरे तो बाजार भाव मार्च महिन्यात जर दहा डॉलर प्रतिभूलच्या खाली अवलं तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं आहे इथं जाणकारांचं स्पष्ट मत आता आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जर अशा घडामोडी होणार तर सोयाबीन ही एक इंटरनॅशनल कमोडिटी आहे आंतरराष्ट्रीय बाजारात जर सोयाबीनचा सोयाबीनचा भाव हा दबावात असणार तर शंभर टक्के देशातील बाजारात सुद्धा सोयाबीनचा बाजारभाव मार्च महिन्यात दबावातच राहणार जो बाजारभाव सध्या अडोतीसशे ते एक्केचाळीसशे च्या चा दरम्यान आहे तो बाजार भाव वाढण्याची शक्यता तर शंभर टक्के नाहीच याच्या उलट जर बाजार भावात आणखी पन्नास ते शंभर रुपयांची घसरण झाली आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांच इथं मत त्याचबरोबर राज्यामध्ये हमी भावावर सुरू असलेली सोयाबीनची खरेदी याला मुदतवाढ मिळाली अशी घोषणा झाली पण त्याच्या नंतर ही मुदतवाढ रद्द करण्यात आली याच्यामुळे आता खुल्या बाजारात सोयाबीनची आवक मोठ्या प्रमाणात वाढताना दिसणार आणि याच्यामुळे लक्षात घ्या सोयाबीनचा बाजारभाव पुन्हा एकदा दबावात येणार म्हणजे मार्च महिन्यात सोयाबीनचा बाजार भाव साडेचार हजार होण्याची शक्यता या ठिकाणी शंभर टक्के नाही एवढं मात्र मी तुम्हाला या ठिकाणी शंभर टक्के गॅरंटीनं सांगू शकतो आता सोयाबीनचा जो बाजार भाव आहे तो जर मार्च महिन्यात साडेचार हजार होणार नाही तर मग आपण सोयाबीनची विक्री कधी आणि कशी करावी लक्षात घ्या सोयाबीनचं भवितव्य आणि भविष्य हे अजिबात उज्ज्वल नाही म्हणून इथून पुढे आपल्याला चुकून मुकून सोयाबीनच्या भावात दिसली भाव पातळी चार हजार किंवा चार हजार एकशेच्या आसपास आली की इथं आपण शंभर टक्के सोयाबीनची विक्री करावी ओरिजिनल पावती घ्यावी म्हणजे भविष्यात भावांतर योजनेचा आपल्याला टक्के इथं लाभ मिळू शकेल तर मित्रांनो लक्षात घ्या की भविष्य उज्ज्वल नाही मार्च महिन्यात सोयाबीनचा भाव साडेचार हजार होणार नाही आणि भविष्यात हमी भाव सोयाबीन खरेदी सुरू होणार नाही म्हणून तुम्ही पन्नास शंभरची तेजी आली की चार हजार किंवा चार हजार, कि हजार शंभरच्या भाव शंभर टक्के सोयाबीनची विक्री करा ज्यामुळे होईल आपला इथे शंभर टक्के फायदा भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची भाव पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आवडला असेल लाईक करा कास्ताकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उद्यालाडाड आपल्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्ताकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप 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 आभार